शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी आपला ॲग्री डॉक्टर तेजस कोल्हे. मित्रांनो, नक्कीच आपलं लक्ष पहिलं या माझ्या हातातील असणाऱ्या गवताकडे गेलं असेल, कारण नागरमोथा किंवा लवाळा ही समस्या खूप सगळ्या शेतकऱ्यांना भेडसावते आणि या समस्येविषयी अनेक व्हिडिओच्या माध्यमातून अनेक लोक आपल्याला विविध मार्गदर्शन करत असतात. कोणत्या केमिकलने कोण किंवा कोणत्या तणनाशकाने हा लवाळा जातोय हे ठामपणे कुणी सांगू शकत नाही किंवा कुणी आपल्याला याच्याविषयीचे रिझल्ट दाखवले नाही. पण मित्रांनो, जुन्या शेतकऱ्यांचा जो अनुभव आहे, ज्यावेळेस आपल्याला लवाळाची समस्या इतकी फार मोठ्या प्रमाणात नव्हती त्यावेळेस शेतकरी राजगिऱ्याची शेती किंवा Rajgira पेरणी करून या लवाळ्याचं व्यवस्थापन करत होते. त्यामध्ये काय असतं की ज्यावेळेस आपण कोणतं पीक करत असतो तर त्या पिकामध्ये काहीतरी असे गोष्टी असतात की जे ते पीक स्रवत असतं, म्हणजे त्याला ॲलेलोपॅथी म्हणतात. म्हणजे थोडक्यात काय की तुम्हाला त्या पिकामुळे दुसऱ्या पिकाला ॲलर्जी बनते आणि ती ॲलर्जी एकदा बनली की त्या परिसरामध्ये त्या पिकाचं वास्तव्य राहत नाही दुसऱ्या पिकाचं. मग उदाहरणच घ्यायचं झालं, बाभूळ झाडाच्या खाली कोणत्याही पिकाची शेती आपण करू शकत नाही किंवा व्यवस्थित येत नाही. का येत नाही? तर आपल्याला वाटतं की बाभूळ अन्नद्रव्य खेचून घेते म्हणून येत नाही, तर तसं नसतं. बाभूळमुळे जी ॲलोपॅथी बनते किंवा जी ॲलर्जी बनते त्यामुळे दुसऱ्या पिकाला तिथं जगणं शक्य होत नाही. मग तसंच काहीसं तंत्रज्ञान या लवाळ्याचं नियंत्रण करण्यासाठी जुन्या काळातील लोक राजगिऱ्याची पेरणी करत होते. साधारण चारशे पाचशे ग्रॅम प्रति एकर राजगिऱ्याची जर आपण पेरणी केली आणि Rajgira एकदा चांगला फुलोरा किंवा शेंग लागण्याच्या अवस्थेत आला आणि तो जर आपण काढून टाकला तर लवाळ्याचं व्यवस्थापन होतं असं लोकांचा अंदाज किंवा जे काय लोकांचा अनुभव होता. मित्रांनो, आपणही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता की याविषयी आपलं मत काय किंवा आपण कशा पद्धतीने याचं व्यवस्थापन करता. बाजारामध्ये आपल्याला खूप सारे व्हिडिओच्या माध्यमातून अनेक तणनाशक कॉम्बिनेशन करून वापरण्याचं जे काय म्हणतो ना आपण सजेशन मिळाले, परंतु तणनाशकाचा गुणधर्म असा असतो की तणनाशक हे एकतर सिलेक्टिव्ह किंवा नॉन सिलेक्टिव्ह असतं. सिलेक्टिव्ह म्हणजे ठराविक पद्धतीच्या किंवा ठराविक प्रकारच्या वनस्पतीलाच ते मारतं आणि नॉन सिलेक्टिव्ह जे की तुम्ही ग्लायफोसेट वापरत असाल तर ते नॉन सिलेक्टिव्ह जे आहे तर तो घटक कोणत्याही पद्धतीच्या वनस्पतीला मारत असतो. पण नॉन सिलेक्टिव्ह मधलं जे ग्लायफोसेट आहे ते लवाळ्यावर चालत नाही किंवा या नागरमोथावर चालत नाही. मग आपल्याला जे सिलेक्टिव्ह प्रकारातील कोणतंही तणनाशक याच्यावर फारसं परिणामकारक नाही. मग त्यामुळे आपल्याला तणनाशकाची निवड करत असताना व्हिडिओच्या माध्यमातून आपण वेगवेगळी माहिती घेऊन खर्चात पडण्यापेक्षा एकदा आपण तो प्रयोग छोट्याशा आपल्या शेतामधील काही भागावर केला पाहिजे आणि जर त्यातून आपल्याला चांगला अनुभव आला तरच आपण तो इतर क्षेत्रा क्षेत्रामध्ये किंवा उरलेल्या जमिनीमध्ये करावा लागेल. मित्रांनो, दुसरी एक गोष्ट, लवाळ्याचं जर समस्या आपल्याला असेल तर आपल्या शेतामध्ये लवाळा ज्या बाजूला आहे त्या बाजूपासून आपण त्या शेताची मशागत कधीच करायची नाही. लवाळा ज्या बाजूला आहे त्याच्या विरुद्ध बाजूपासूनच आपण मशागत केली पाहिजे. ही एक काळजी आपण घेऊ शकतो जेणेकरून तो लवाळा पसरण्यास मदत होणार नाही. कारण काय होतं, ज्या बाजूला लवाळा आहे म्हणजे उदाहरण घ्यायचं झालं तर आपल्या जमिनीच्या दक्षिण बाजूला लवाळा आहे आणि दक्षिणेकडून आपण नांगरणी, दक्षिणेकडून जर आपण जे काही मशागत चालू केली तर तो लवाळा दक्षिणेकडून उत्तरेकडे किंवा दक्षिणेकडून पूर्व पश्चिमेकडे जायला वेळ लागणार नाही. तेच जर दक्षिणेच्या बाजूला लवाळा आहे, मग आपण उत्तरेपासून जर मशागत करत आलो आणि दक्षिणेला येऊन थांबलो तर तो लवाळा पसरण्यापासून आपण काहीसा अटकाव त्या ठिकाणी करू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओच्या माध्यमातून जी माहिती लवाळ्याबद्दल किंवा या तणांच्या संबंधित आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवली ती आपल्याला कशी वाटली ते कमेंट करून जरूर सांगा आणि याविषयीचा आपला अनुभव काय तेही आपल्याला कमेंटच्या माध्यमातून कळवा, जेणेकरून इतर शेतकरी बांधवांना याचं नक्की मदत होईल. धन्यवाद.